नमस्कार, आपण पाहत आहात Amravati City News. मित्रांनो, दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी श्री संत गजानन महाराज भक्त सेवा समितीच्या वतीने गजानन महाराज विजय ग्रंथाचे विनामूल्य पारायण विक्रम नंदकिशोर राठी, राठी कोचिंग क्लासेस, गाडगेनगर, अमरावती येथे पार पडला. तत्पूर्वी श्री गजानन महाराज पादुका व विजय ग्रंथाची मिरवणूक अरुण निंबाळकर, लक्ष्मीनगर यांच्या येथून पारायण स्थळ श्री राठी कोचिंग क्लासेस, गाडगेनगर पर्यंत काढण्यात आली. या प्रसंगी भजन मंडळ व नगरवासियांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. मित्रांनो, पारायण वाचक अरुंधती वालकडे यांच्या वाणीतून विजय ग्रंथाचे पारायण करण्यात आले. यामध्ये प्रचंड भाविक भक्तांनी पारायणाचा लाभ घेतला. या प्रसंगी राठी परिवारातील संपूर्ण सदस्य उपस्थित होते. मित्रांनो, पारायण सफल करण्याकरिता समितीतर्फे अरुण निंबाळकर, आनंद वालकडे, गौरव अर्डक, मनोज डवरे, निखिल फाटे, अविनाश पारडे, वर्षाताई निंबाळकर, रजनी कराडे, वंदनाताई वाकोडे, खेडकरताई इत्यादींनी अथक परिश्रम घेतले. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.